नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाची भेट, तर वाढणार बेसिक सैलरी आणि पेमेंट लिमिट. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. डिसेंबर महिना संपत आला असतानाच आता एक नवीन महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचाऱ्यांसाठी नवीन वर्ष आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बेसिक सैलरीची मर्यादा वाढवण्याचा सरकार विचार करत आहे. यासोबतच सरकार नवीन वर्षामध्ये पेन्शनच्या मर्यादेत सुद्धा मोठा बदल करण्याचा विचार करत आहे. सध्या पेन्शनची गणना 15,000 रुपयाच्या आधारावर होते, ती आता वाढवून 21,000 रुपये करण्याची योजना सरकारकडून तयार होत आहे. 2014पासून या मर्यादेत कोणताही बदल झालेला नाही, परंतु आता ती अपडेट करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून जर हे लागू झाले तर कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणाऱ्या पेन्शनमध्ये आता मोठी वाढ दिसून येणार आहे. पेन्शनमध्ये हा जर बदल करण्यात आला तर यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक सॅलरीमध्ये थोडी घट होऊ शकते, कारण EPFOमध्ये जास्त योगदान करावे लागेल. यासोबतच दीर्घकालीन दृष्टिकोनातून पाहिल्यास कर्मचाऱ्यांसाठी मोठे फायदेशीर ठरणार आहे, कारण पेन्शनमध्ये दरमहा 2550 रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. खाजगी क्षेत्रातील कर्मचारी दीर्घकाळापासून पेन्शन आणि सॅलरी मर्यादा वाढवण्याची मागणी करत होते. जर सरकार हा बदल बजेट 2025मध्ये लागू करत असेल तर लाखो कर्मचाऱ्यांसाठी आता मोठा दिलासा देणारा ठरणार आहे.